जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी दोन आमदारांना राजीनामा देण्याचे आदेश दिलेत. पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. त्यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली. प्रफुल्ल पटेल यांनी पक्षाच्या दोन्ही आमदारांना पत्र पाठवले. त्यातील एक आमदार राज्य सरकारमध्ये मंत्री आहेत. वनमंत्री AK Saseendran आणि पक्षाचे केरळ युनिटचे अध्यक्ष थॉमस के थॉमस यांच्यासह राष्ट्रवादीचे दोन आमदार सध्याच्या घडीला शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाशी संबंधित आहेत. ते सत्ताधारी लेफ्ट डेमोक्रेटिक फ्रंटचा म्हणजेच LDFचा भाग आहेत. थॉमस यांना पाठवलेल्या पत्रात पटेल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं निवडणूक चिन्ह असलेल्या घड्याळाचा उल्लेख देखील केलाय. हे आमदार 2021 मध्ये राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर विधानसभा निवडणूक जिंकून आले आणि आता पक्षविरोधी कारवाया करत आहेत, असं पटेल यांनी पत्रात नमूद केलंय. पटेल यांनी पक्षांतर विरोधी कायद्याच्या अंतर्गत कारवाई करण्याची धमकी दिल्याबद्दल प्रदेशाध्यक्ष थॉमस यांना विचारण्यात आलं. त्यावर विधानसभा अध्यक्षांचा निर्णय घ्यायचा आहे असं उत्तर थॉमस यांनी दिलंय. राज्याचे वनमंत्री ससींद्रन यांनीही पटेल यांच्या पत्रावर प्रतिक्रिया दिली आहे. केरळ युनिट त्या पत्राचा विचार करणार नाही, आम्ही पक्षाच्या घटनेनुसार काम करतो आणि करत राहू, असं ते स्पष्टीकरणामध्ये म्हणाले आहेत. केरळ राष्ट्रवादी काँग्रेसमधील सूत्रांच्या माहितीनुसार पटेल यांनी अशाच आशयाचं पत्र वनमंत्री AK Saseendran यांनाही पाठवलंय. थॉमस यांनी या सगळ्या प्रकरणावर भाष्य केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचं केरळ युनिट आधीपासूनच शरद पवारांना नेता मानतं, त्यांचाच नेता म्हणून आम्ही काम करत आलेलो आहोत. आम्ही या पत्राकडे दुर्लक्ष करतोय, कारण आमचा प्रफुल्ल पटेल यांच्या पक्षाशी संबंध नाही, असं थॉमस यांनी सांगितलं आहे.